सरकार अर्थात दिव्या शिंदे. आता हे नाव काही नवीन राहिलेलं नाहीये. खरं तर एक दोन महिन्यापूर्वीच ही तरुणी चर्चेत आली होती. सिंहगड कॉलेजमधील सीईटी प्रक्रियेत झालेल्या कथित गोंधळावर आणि विद्यार्थ्यांकडून घेतल्या जाणाऱ्या पैशांवर तिनं गंभीर आरोप केला. शिक्षकांशी वाद घालत व्यवस्थापनेला प्रश्न विचारत तिनं स्वतःला विद्यार्थ्यांचा आवाज म्हणून पुढे आणलं. पण यानंतर अचानक ट्विस्ट आला आणि याच दिव्या शिंदेची बिग बॉसमध्ये एंट्री झाली. बिग बॉसच्या घरात सुरुवातीला ती ठाम, स्पष्ट बोलणारी स्पर्धक म्हणून दिसली. मात्र खेळ रंगात आला तसं तिचं वागणं चर्चेचा विषय ठरला. एका टास्क दरम्यान तिनं घरातील सदस्यांना चक्क उघडपणे धमकी दिली आणि तिला घराबाहेर काढण्यात आलं. घरातून बाहेर पडल्यानंतर नुकताच दिव्या शिंदेनं पत्रकार परिषद घेतली. बिग बॉसच्या निर्मात्यांवरच आरोप केले. तिचं म्हणणं काय? मग ही दिव्या शिंदे नेमकी आहे कोण? तिचं शिक्षण काय झालंय? बिग बॉसमध्ये नेमकं काय झालं? या सगळ्यावरती काय म्हणते? यावरच आपण थोडीशी चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. Bigg Boss Marathi Bigg Boss मराठीचा हा जो सीझन सहावा आहे तो प्रेक्षकांचा लाडका ठरतोय. रोज न चुकता एपिसोड पाहणारे अनेक चाहते तुम्हाला तुमच्या आजूबाजूला दिसतील. या सीझन मध्ये दिव्या शिंदे हिची एंट्री झाली. मात्र कोणतंही एलिमिनेशन एलिमिनेशन किंवा वोटिंग न करता तिला थेट बिग बॉसच्या घरातून बाहेर काढण्यात आलं आणि यामागचं कारण होतं घरातील सदस्यांना दिलेली कथित धमकी. आता नेमकं काय घडलं हे समजून घेण्याआधी दिव्या शिंदे कोण आहे हे जाणून घेणं गरजेचं वाटतं. आता बघा, तुम्ही जर सोशल मीडियावर सक्रिय असाल तर दोन ते तीन महिन्यांपूर्वी एका तरुणीचा कॉलेजमधील शिक्षकांशी हुज्जत घालत असलेला व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असेल. तुम्ही तो नक्की पाहिला असेल. आता त्या व्हिडिओमध्ये ही तरुणी कॉलेज प्रशासनावर डोनेशन घेऊन विद्यार्थ्यांना ॲडमिशन देत असल्याचा आरोप करत थेट शिक्षकांशी वाद घालत होती. काही मिनिटातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता आणि मग दिव्या शिंदे हे नाव चर्चेत आलं. मग आता असा प्रश्न आहे की ही दिव्या शिंदे नेमकी आहे कोण? तर सोशल मीडियावरील एका चॅनलला दोन ते तीन वर्षापूर्वी दिलेल्या मुलाखतीत दिव्या शिंदे स्वतःबद्दल माहिती सांगते. ती मूळची जुन्नरची असून तिचं शिक्षण म्हणजे ग्रॅज्युएशन पुण्यातील एस पी कॉलेजमध्ये झालंय. तसेच तिने विमान वाहतूक क्षेत्रातही काम केलं असून त्यावेळी ती एका प्रसिद्ध आणि चांगल्या एअरलाईन कंपनीत नोकरी करत होती असंही तिनं सांगितलं. आपल्या आईवडिलांबद्दल बोलताना दिव्यानं सांगितलंय की दोघंही मेहनत करणारे असून तिच्या विचारांना, व्यक्तिमत्वाला आणि निर्णयांना त्यांनी नेहमीच पाठिंबा दिला. ग्रॅज्युएशन पूर्ण करून या क्षेत्रात काम करणारी ती त्यांच्या घराण्यातील पहिलीच मुलगी असल्याचंही तिनं नमूद केलं होतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिव्या शिंदेला सरकार हे टोपण नाव कसं पडलं याचाही खुलासा तिनं या मुलाखतीत केला. ती म्हणाली, माझा स्वभाव बिनधास्त आहे. मी प्रत्येक गोष्टीला थेट भिडते. एअरपोर्टवर लोकांना वाटतं की मी चुकीची गोष्ट करणार नाही किंवा बोलणार नाही, त्यामुळे आदरानं ते म्हणायचे देखो देखो सरकार आ गई, आणि तेव्हापासून माझं नाव सरकार पडलं असं स्पष्टीकरण दिव्या शिंदेनं या मुलाखतीत दिलं.
आता त्या काळात दिव्या शिंदे फक्त नोकरी करत नव्हती, तर ती सोशल मीडियावरही सक्रिय होती. आता सध्या ती नोकरी करते की नाही हे स्पष्ट झालं नाही, मात्र सध्या ती मोठी इन्फ्लुएन्सर आहे हे नक्की, कारण तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लाखो फॉलोअर्स असून ते एक प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून हल्ली ओळखली जाते. दिव्या विविध मंचावर जाऊन आंबेडकरी विचार मांडताना तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसतं. तिच्या अनेक व्हिडिओमध्ये आंबेडकरी विचारसरणीला प्राधान्य दिलेलं स्पष्टपणे जाणवते. विविध वैचारिक आणि सामाजिक मुद्द्यावर ती सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली भूमिका ठामपणे मांडताना दिसून येते. हीच दिव्या शिंदे सिंहगड कॉलेजच्या कॅम्पसमध्ये प्रवेशावरून झालेल्या गोंधळानंतर जेव्हा शिक्षकांना भेटली तेव्हा यावर मोठी चर्चा झाली आणि मग यानंतरच तिला बिग बॉसमध्ये बोलवण्यात आलं आणि ती बिग बॉसमध्ये गेली. काही महिने काही दिवस ती खेळली, मात्र तिला आता बिग बॉसमधून बाहेर का काढण्यात आलं आणि बाहेर आल्यानंतर तिनं काय स्पष्टीकरण दिले हे जाणून घेऊयात. बिग बॉसमध्ये एक टास्क सुरू होता. हा टास्क सुरू असतानाच दिव्या शिंदेनं चक्क सदस्यांना धमकी दिली. ती म्हणाली, मी बाहेर सरकार म्हणून वावरते, माझ्याकडं तलवार असते, त्यामुळे इथं ज्या गोष्टी घडतील त्या मी विसरेल असं समजू नका. बाहेर आल्यानंतर या सगळ्या गोष्टी मी लक्षात ठेवेल असं म्हणत तिनं सदस्यांना कथित धमकी दिली. यामुळं बिग बॉसचे नियम पायदळी तुडवले गेले. बिग बॉस आणि तिच्यात मोठ्या प्रमाणात चर्चाही झाली. मात्र झुकतं माप घ्यायला दिव्या शिंदे तयार नसल्यामुळे सगळ्यांशी कनेक्ट होऊन अर्थात सगळ्यांशी चर्चा करून बिग बॉसनी दिव्या शिंदेला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतला. ती घरातून बाहेरही पडली. घरातून बाहेर पडल्यानंतर ती मोठ्या प्रमाणात चर्चेत आल्यानंतर तिने एक पोस्टही केली होती. आत्ता कुठं खेळ सुरू झालाय, लवकरच भेटू अशी पोस्ट होती. आणि नुकताच तिनं पत्रकार परिषद घेतली आहे आणि परत एकदा ती चर्चेत आली आहे, कारण तिनं बिग बॉसच्या घरातील अनेक गोष्टी बोलून चाहत्यांना धक्का दिला. या पत्रकार परिषदेत ती म्हणाली आहे, त्यांची टीम माझ्याकडे आलेली, तीन मीटिंग झालेल्या, मी काही अटी ठेवलेल्या, त्यांनी त्या मान्य सुद्धा केल्या. मी माझ्या आजारपणाबद्दलही त्यांना सांगितले, मला आराम करायला वेळ मिळाला नव्हता. मी त्यांना सांगितलेलं मी फिजिकली फिट नाही आहे. त्यावर त्यांनी मला सांगितलं, नाही नाही ताई, आम्ही काळजी घेऊ. पण माझी काळजी घेतली गेली नाही. जेव्हा मी मरणाच्या दारात होते तेव्हा दोन दिवसांनी मला इंजेक्शन दिलं. मला माझा ऑक्सिजन कमी होत होता. दोन दिवसानंतर मला इंजेक्शन देण्यात आलं, तेव्हा मी रडत होते जोर जोरात. माझी काही काळजीच त्यांनी घेतलेली नाही असं तिनं या पत्रकार परिषदेत सांगितले. याशिवाय घरातील बरंचच फुटेज त्यांनी टीव्हीवर दाखवलं नसल्याचं सुद्धा दिव्यानं अर्थात बिग बॉसवर तिनं गंभीर आरोप केला. याशिवाय स्पर्धकांना दिलेली धमकी आणि घरातून बाहेर आल्यानंतरचं दिव्याचं स्पष्टीकरण यावरून ही ती चांगलीच ट्रोल होते आणि सगळे फुटेजेस दाखवा नाहीतर मी कारवाई करू असंही ती बिग बॉसच्या टीमला म्हणाली आहे. त्यामुळे आता बिग बॉसची टीम यावर काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहणार आहे. मात्र आधी कॅम्पसमधील त्या व्हिडिओनंतर आता बिग बॉसमध्ये या झालेल्या राड्यामुळे दिव्या शिंदे परत एकदा चर्चेत आली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणावर एक नागरिक म्हणून किंवा जर तुम्ही हा शो बघत असाल तर एक व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं, दिव्या शिंदेनं बिग बॉसमध्ये जे काही केलं ते बरोबर होतं का चूक? यावर बिग बॉसने जो निर्णय घेतला त्याच्यावर तुमचं मत काय? आणि त्या बाहेर आल्यानंतर दिव्या शिंदे यांनी जे जे आरोप केले त्यावरही तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.